कोणी राहू ने हा त्यांचा नियम आहे आणि तो लालकृष्ण आडवाणींसह मुरली वनर जोशींसह अनेक प्रमुख नेत्यांना लागू केला मग या नियमाच्या पलीकडे नरेंद्र मोदी आहेत का राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला त्या नियमाची मान्यता होती आणि त्यासाठी ते चर्चा करण्यासाठी गेले सतरा सप्टेंबरला नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतायत आणि त्यांनीच केलेल्या नियमानुसार त्यांना निवृत्त व्हावं आहे हे देवेंद्र फडणवीस ठरवणार नाही त्यांनी किती बोलू द्या आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे की बाप जिवंत असताना काय वारसदार ठरवला जात नाही मोगली संस्कृती आहे कोण कौन बाप कोणाचा बाप कोणाचा बाप देशाला बाप नाही आहे त्या देशाला बाप नाही आहे मोदी हे पंतप्रधान आहेत एक तात्पुरती व्यवस्था असते आणि मी म्हणालो की राम आणि कृष्ण सुद्धा आले आणि गेले त्यांचं अवतार कार्य संपल्यावर त्यांनी जे का कार्य हातात घेतलं होतं ते संपल्यावर ते निघून गेले नरेंद्र मोदींचं सुद्धा अवतार कार्य संपलेलं आहे त्यांनाही निघून जावं लागेल आता गोष्ट राहिली देवेंद्र फडणवीस सांगतायत की बाप जिवंत असतात लालकृष्ण आडवाणी जिवंत असताना सुद्धा शहाजहानप्रमाणे त्यांना कोंडून ठेवलं बेदखल केलं आणि मोदी पंतप्रधान झालेच ना भारतीय जनता पक्षाचा डोला हा डोलारा जो आहे हा लालकृष्ण अडवाणीने उभा केला आजचा भारतीय जनता पक्ष वैभवशाली भारतीय जनता पक्ष हा दोन जागांपासून सत्तेच्या शिखरावर नेण्याचं काम हे लालकृष्ण अडवाणी यांच्यासारख्या संघर्षमय नेत्याने केलेलं अयोध्येचं अख्खा आंदोलन जे राम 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 जे आत्ता करताय राम ते राष्ट्र बरं का त्या राम ते राष्ट्रमधला जो राम आहे राजकारणात आलेला तो लालकृष्ण आडवाणींमुळे आला आणि म्हणून या देशातली जनता राम ही राममय झाली त्यांचा हक्क असताना पंतप्रधान पदाचा फार तर राष्ट्रपती पदाचा शहाजहानप्रमाणे म्हणजे मोगली संस्कृतीप्रमाणे त्यांना एक प्रकारे बंदिवान आणि बेदखल केलं सत्तेवरून आणि हे झाले स्वतः तेव्हा आम्ही विचारलं ही मोगली संस्कृती आहे म्हणून तेव्हा तेव्हा आम्ही तेव्हा आम्ही देवेंद्रना विचारलं का ही मोगली संस्कृती म्हणून ही राजकारण आहे तुम्ही राजकारण केलं उत्तराधिकारी मुद्द्यावरनं अजित पवारांना आता ट्रोल केलं जात आहे की अजित पवारांना ट्रोल का करतायत किंवा एकनाथ शिंदेना ट्रोल का करतायत त्याच्याविषयी मला मत व्यक्त करायचं नाही मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत आणि त्याविषयी चर्चा करण्यासाठी त्यांना आर एस एस मुख्यालयामध्ये मी पाचारण केलं होतं म्हणणार नाही पण चर्चेला आमंत्रित केलं होतं एक एक लक्षात घ्या की आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही भारतीय जनता पक्षाची मातृसंस्था आहे आईबाप आहे बा आईबाप ठरवतील ना ही मातृसंस्था आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली या मातृसंस्थेवरून सरकार पडलेलं आहे जनता पक्षामध्ये अटलजी अडवाणीजी होते आणि त्यांनी आपल्या आर एस एसवरच्या निष्ठा संपवायला नकार दिला म्हणून सरकार पडलं त्याच्यामुळे आर एस एसचं काय महत्त्व आहे भाजपमध्ये आणि राजकारणामध्ये हे देवेंद्र फडणवीस यांना मी सांगायला हवं असेल तर ते नकली संघ स्वयंसेवक आहे सर तुम्ही ज्या पद्धतीने म्हणतात की पंतप्रधान नरेंद्र मोदी आर एस एसला काय नको आहे संसदीय बोर्ड आहे त्याच्यामध्ये कोणत्याही गोष्टीवर चर्चा केली जात नाही अध्यक्ष ठरवला जात नाही एवढ्या राज्यामध्ये अंतर्गत विषय आर एस एस आणि भारतीय जनता पक्षाचे संबंध कसे असावेत आणि काय त्याच्यावरती मी बाहेरच्या माणसांना मत व्यक्त करणं हे चुकीच आहे पूर्णपणे पण आतमध्ये काय आहे याच्याविषयी आमच्याकडे माहिती असते या देशाचं राजकारण आम्ही करतो शिवसेना करते उद्धव ठाकरे साहेब करतात शरद पवार करतात तुम्ही जसे आमच्याकडल्या घडामोडींची माहिती ठेवत असता तेव्हा त्याच पद्धतीनं आम्ही तुमच्याकडल्या अंतर्गत घडामोडींची माहिती आम्ही ठेवत असतो भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदाची मुदत संपलेली आहे तरीही भारतीय जनता पक्ष त्याचे हे शिखर पुरुष अध्यक्ष नेमू शकले नाहीत कारण भारतीय जनता पक्षाला जो अध्यक्ष नेमायचा आहे त्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं एक भूमिका आहे आणि ती भूमिका त्यांना मान्य करावी लागेल असं संघाचं म्हणणं ही आमची माहिती आहे आता हे नाही म्हणतील पण आमची पक्की माहिती आहे तसं नसतं तर ताबडतोब नेमला असता पण नड्डांना मुदतवाढ दिली जाते नड्डांना मुदतवाढ दिली जाते त्यांनी पाहावं तो पण अंतर्गत पडद्यामागे अनेक घडामोडी घडत आहेत काहीतरी शिस्त आहे रटारटा ते काय शिस्त आहे आता लवकरच कळेल बीट संदर्भात धक्कादायक बातम्या येत आहेत तुरुंगामध्ये द्या होते किती काय त्याच्यावर चर्चा करणार ते कराड नाही ते कोणते घुले झुले फुले हा तिकडले किती काय चर्चा करणार या महाराष्ट्राला दिवसा काय काम आहे की नाही तुरुंगात रोज मारा, मारा होतात मी तुरुंगात होतो महाराष्ट्रातल्या तुरुंगामध्ये प्रत्येक तुरुंगामध्ये हे अड्डे आहेत गॅंगवार आहे तुरुंग हे भ्रष्टाचारांचे चा अड्डे आहेत माझं पुस्तक येत आहे कालच मी जाहीर आहे या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार तुरुंगातच चालतो त्याच्यामुळे हे सोडलं पाहिजे याच्या पलीकडे पत्रकारित्या गेली पाहिजे हो माझं अंजली दमान्यानं पण सांगणं यातून बाहेर पडा हे सगळे आता जे काम करतायत सुरेश बी त्याला सांगा बाद झालं विकासाच्या गोष्टी करा सामाजिक गोष्टी करा So, ने ने था था या महाराष्ट्रातल्या गोष्टी आहेत माननीय देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री आहे त्यांनी स्वतःला विचारावं मी खरोखर गृहमंत्री आहे की नाही त्यांनी स्वतःला प्रश्न करावा रोज वृत्तपत्र बघून या बातम्या पाहून कायद्याची ज्या प्रकारे चिरफाड बरं का उद्ध्वस्त केला जातोय रोज आणि भारतीय जनता पक्षाचे लोक ठीक याने मराठी विषयी त्यांनी भूमिका घेतली आहे लोकसभेला त्यांनी हिंदुत्वाची भूमिका घेतली होती विधानसभेला अजून एक भूमिका घेतली होती त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्ष आहे खास करून देवेंद्र फडणवीसांचा मित्रपक्ष आहे त्याच्यामुळे फडणवीसांना कोणत्या भूमिका हव्यात पुढल्या काळात त्यानुसार ते घेत असतात हा त्यांचा प्रश्न आहे कुणाल कमराचा जो शो झाला होता दोन फेब्रुवारीला सर प्रेक्षकांना आता पोलिसांकडून समन्स पाठवण्यात आले आहेत प्रेक्षकांचे जबाब नोंदवले जात आहेत मूर्ख आहेत ते कायद्याला गाढव समजत आहेत आणि कायद्याचा गैरवापर करताय अशा पद्धतीनं या देशामध्ये कोणत्याही प्रकारे अभिव्यक्ती स्वातंत्र्य राहणारच नाही तुम्ही प्रेक्षकांना गुन्हेगारी आहे कोणता कायदा या महाराष्ट्रामध्ये काय आहे आणीबाणीपेक्षा भयंकर आहे इंदिरा गांधींची आणीबाणी ही यांच्यापेक्षा शंभरपट पट उत्तम होती अशा प्रकारचा सगळा कारभार महाराष्ट्रात सुरू आहे आणि हे म्हणून आणीबाणी विरुद्ध लढले भंपक आणि बोगस लोक हे